नमस्कार. जेव्हा सौमित्र ऐश्वर्या आणि सारंगचं सत्य सर्वांसमोर आणतो तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. सुमित्रा तर एकाएकी खालीच बसते आणि स्वतःच्या डोक्याला हात मारत बोलते, देवा देवा, कशाला या मुलाला माझ्या पोटी जन्माला घातलंस? काही गरज नव्हती. खरं सांगायचं तर हा मुलगा स्वतःच्याच आईचा संसार उद्ध्वस्त करायला निघाला होता. देवा, मी काय करू, कसं समजावू या मुलाला? खरं तर हा मुलगा प्रत्येक वेळेला चुका करतो त्याच्या बायकोच्या नाचण्यावरून. आता तर माझी इच्छाच राहिली नाही या मुलाशी बोलायची. मागच्या वेळेला सुद्धा याच्या बायकोने कारस्थानं केली, मी पाठीशी घातली, पण आता तर हा मुलगा माझंच आयुष्य बर्बाद करायला निघाला. तेव्हा सारंग मोठ्याने बोलतो, आई आई तू असं का बोलतेस? आई, मी जे काही करत होतो ते तुझ्यासाठी करत होतो. आई प्लीज असा विचार नको करूस, माफ कर मला. तेव्हा मात्र सुमित्रा त्याला जोरात लाथाडते आणि म्हणते, आई म्हणण्याचा अधिकार नाही तुला. सारंग, तू माझा मुलगा म्हणायची लाज वाटते मला. बायकोच्या नाचण्यावरून नाचतोस आणि माझ्याशी असे खेळ करतोस. अरे तुझ्या बायकोच्या बोलण्यात आले होते मी, पण आता मात्र सर्वच संपलं. आता तर मला तुझं तोंडसुद्धा पाहायची इच्छा नाही. सारंग, अरे तुमच्या अशा वागण्यामुळे मी जानकीला दोषी ठरवलं. तेव्हा ऋषिकेश बोलतो, यात काही नवल नाही आई. आपल्या घरात कोणत्याही गोष्टी घडल्या तरीसुद्धा तू जानकीलाच दोषी ठरवतेस, जानकीच्याच पाठीपाठी धावत येतेस. खरं सांगायचं तर जानकीला दोषी ठरवून तिला कायमचं या घरातून तू बाहेर काढण्याचे प्रयत्न करतेस. तेव्हा मात्र सुमित्रा जानकीला बोलते, जानकी मला माफ कर, माझं चुकलं. जानकी खरंच मी माफी मागतो. तेव्हा सौमित्र सुमित्राला म्हणतो, बस झालं, बस झालं आई, किती वेळा तू माफी मागणार आहेस आणि कोण कोणत्या चुकीची? प्रत्येक वेळेला आई तू माती खाल्लीस, प्रत्येक वेळेला जानकी वहिनी या घरासाठी धडपडत असते, या घरातल्या माणसांच्या सुखासाठी तडफडत असते, पण तुम्ही मात्र तिचा विचार कधीच करत नाही. तेव्हा नानासाहेब बोलतात, सुमित्रे अगदी योग्य बोलतोय सौमित्र, काही चुकीचं बोलत नाही. ती जानकी बिचारी पोर या घरासाठी धडपडत असते, तुझ्यावरती तर तिचा एवढा जीव आहे, पण तुला मात्र त्याची अजिबात काहीच जाणीवच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, पुरे, मला सगळं कळतंय, माझं चुकलंय, पण नका रे एवढं मला दोषी ठरवू नका. जानकी तू बोल ना, मी काय शिक्षा करून घेऊ? तुझी शिक्षा देशील ती मी नक्कीच ऐकेन. तेव्हा जानकी बोलते, खरंच आई, या वेळेला तुम्ही माझं ऐकाल?
या वेळेला जर का आई तुम्ही माझं ऐकणार असाल तर प्लीज मी एकच सांगेन, ऐश्वर्यासारख्या नालायक बाईला या घरातून फरफटत बाहेर काढा आणि तिला मदत करणाऱ्या सारंग भाऊजींची सुद्धा या घरातून धिंड काढा. कारण प्रत्येक वेळेला सारंग भाऊजी भोळे आहेत, सारंग भाऊजी असे आहेत, त्यांना आपल्याबद्दल लळा आहे म्हणून चालणार नाही. तर सारंग भाऊजी माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाले होते. जेव्हा घरातला झुंबर खाली पडला तेव्हा सारंग भाऊजीसुद्धा ऐश्वर्याच्या या सर्व प्लॅनमध्ये सामील होते. बरोबर ना सारंग भाऊजी? तुम्ही स्वतःच्याच भावाच्या बायकोला संपवायला निघालात. सारंग भाऊजी, मला तर कळतच नाही तुम्ही असे कसे काय वागू शकता. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच आईंच्या मनात काहीतरी भरवू नकोस. तुझं आई ऐकून घेतात म्हणून काही ऐकून घेणार नाहीत. तेव्हा मात्र जानकीला खूप राग आलेला असतो. जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुझी ही नाटकं बंद कर, कारण ऐश्वर्या मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. आता आई तुम्ही जो निर्णय घ्याल तो शेवटचा निर्णय असेल आणि मला तुमचा निर्णय ऐकायचा आहे आई. तेव्हा लगेच सुमित्रा ऐश्वर्या आणि सारंगच्या झिंजा उपटत त्यांना फरफटत घराबाहेर ढकलते. तेव्हा लगेच मोठ्यानी सारंग बोलतो, आई तू काय करतेस? आई तू या जानकी वहिनीसाठी आम्हाला तुझ्यापासून दूर करतेस? अगं कितीही काही झालं तरीसुद्धा ती परकी. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, नाही ती परकी नाही, ती खरं तर माझीच मुलगी. मीच तिच्यावरती विश्वास ठेवला नाही सारंग, आणि तुझ्यासारख्या गद्दारावर विश्वास ठेवला. सारंग तुझी लायकी नाही आहे माझ्यासोबत राहण्याची. तू तुझ्या बायकोला घे आणि कायमचा चालता पड. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, आई आई असं नका करू. आई तुम्ही का ऐकून घेत नाही आहात? तुम्ही या जानकीचं ऐकू नका. त्यावेळेला सौमित्र बोलतो, ऐश्वर्या चल निघ आता इथून, तुझी नाटकं बंद कर. कारण कितीही काही झालं तरीसुद्धा ऐश्वर्या तू कधीच सुधारू शकत नाहीस. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता तर मला या विषयावर बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या बघितलंस तुझ्या पापाचा घडा भरला. सारंग भाऊजी शेवटी स्वतःवरती कसली वेळ आणली या घरातून बाहेर पडण्याची.
सारंग भाऊजी, तुमची लायकीच ती आहे. द्या द्या ऐश्वर्याला अजून साथ द्या, म्हणजे कायमचेच या घरातून निघून जाल. तसंही आईने आता तुम्हाला कायमचंच काढलंय. तेव्हा ऋषिकेश सारंगला बोलतो, सारंग तू जानकीला मारायला निघालास? सारंग, ज्या जानकीने तुझ्यावरती जेव्हा संकट आलं होतं तेव्हा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिने तुला वाचवलं होतं, तेव्हा मात्र तुला जानकी वहिनी जानकी वहिनी असं करावंसं वाटत होतं. आणि आता मात्र तू जे काही वागलायस ना त्याची शिक्षा मात्र तुला देणार सारंग. तेवढ्यात सुमित्रा लताबाईंजवळ जाते आणि लताबाईंना बोलते, लताबाई तुम्ही माझ्या जानकीच्या आई आहात. रणदिवे कुटुंबात तुमचं खरंच स्वागत आहे, पण तुमचं दणक्यात स्वागत होणार आणि ते मी स्वतः करणार. तेव्हा जानकी येऊन लताबाईंना मिठी मारते. तेव्हा लताबाई जानकीला बोलतात, जानकी आता माझे डोळे मिटले तरीसुद्धा मला चालतील, कारण माझ्या मुलीचा चेहरा मला पाहायचा होता. जानकी, खरं सांगायचं तर मला दुसरी कोणतीच गोष्ट नको होती, फक्त आणि फक्त माझ्या मुलीचा आनंद, माझ्या मुलीचा संसार, माझ्या मुलीला शेवटचं पाहायचं होतं. त्यावेळेला लताबाईंना जानकी बोलते, आई परत असे तोंडातून शब्द काढायचे नाहीत. तुझी ही जानकी तुला कुठेच जाऊ देणार नाही, कायम तुझ्या सोबतच असेल. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, पुरे झालं, आता उगाचच असा काहीतरी विचार करू नका, स्वतःला थांबवा. आणि खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आता सगळं काही चांगलंच होणार. तेव्हा मात्र जानकी बोलते, हो आई, आता सगळंच चांगलं होणार. तेव्हा ऐश्वर्या बाहेरून म्हणत असते, तुमच्या प्रत्येक गोष्टीला मी मात्र दृष्ट लावणारच. तेव्हा जानकी बोलते, तू कितीही काही बोल तरी कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते. एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, तू कितीही शाप दिलास काही दिलास तरी मी तुला पुरून उरेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्राने ऐश्वर्या सारंगला घराबाहेर काढून योग्य केलंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.